नमस्कार विद्यार्थी मित्रांनो व शेतकरी मित्रांनो, मी विनय आपले Indian Agricole या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. आपण जर या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून आपल्याला माझे नवनवीन व्हिडिओंची माहिती सर्वप्रथम मिळेल.
मित्रांनो, आज दिनांक एकोणीस मार्च दोन हजार चोवीसला सोयाबीनला मिळालेले जिल्हानिहाय दर पुढीलप्रमाणे आहे. बीड बाजार समिती जात पिवळा, आवक एकशे तीस क्विंटल, कमीत कमी दर चार हजार तीनशे पन्नास, जास्तीत जास्त दर चार हजार पाचशे सोळा आणि सर्वसाधारण दर चार हजार चारशे शहात्तर रुपये प्रति क्विंटल. अमरावती बाजार समिती जात लोकल, आवक चार हजार दोनशे सत्तावन्न क्विंटल, कमीत कमी दर चार हजार दोनशे पंच्याहत्तर, जास्तीत जास्त दर चार हजार तीनशे सहासष्ट आणि सर्वसाधारण दर चार हजार तीनशे वीस रुपये प्रति क्विंटल. हिंगोली बाजार समिती जात लोकल, आवक एक हजार क्विंटल, कमीत कमी दर चार हजार एकशे नव्वद, जास्तीत जास्त दर चार हजार पाचशे एकवीस आणि सर्वसाधारण दर चार हजार तीनशे पंचावन्न रुपये प्रति क्विंटल. नागपूर बाजार समिती जात लोकल, आवक एकशे चौदा क्विंटल, कमीत कमी दर चार हजार शंभर, जास्तीत जास्त दर चार हजार दोनशे पंच्याहत्तर आणि सर्वसाधारण दर चार हजार दोनशे एकतीस रुपये प्रति क्विंटल. यवतमाळ बाजार समिती जात पिवळा, आवक तीनशे अडुसष्ट क्विंटल, कमीत कमी दर चार हजार शंभर, जास्तीत जास्त दर चार हजार तीनशे पंच्याऐंशी आणि सर्वसाधारण दर चार हजार दोनशे बेचाळीस रुपये प्रति क्विंटल. सोलापूर बाजार समिती जात लोकल, आवक एकशे अडतीस क्विंटल, कमीत कमी दर चार हजार शंभर, जास्तीत जास्त दर चार हजार पाचशे पंचवीस आणि सर्वसाधारण दर चार हजार पाचशे पाच रुपये प्रति क्विंटल. छत्रपती संभाजीनगर बाजार समिती जात लोकल, आवक एक क्विंटल, कमीत कमी दर चार हजार, जास्तीत जास्त दर चार हजार पन्नास आणि सर्वसाधारण दर चार हजार पंचवीस रुपये प्रति क्विंटल. अकोला बाजार समिती जात पिवळा, आवक दोन हजार आठशे सहा क्विंटल, कमीत कमी दर तीन हजार आठशे चाळीस, जास्तीत जास्त दर चार हजार चारशे आणि सर्वसाधारण दर चार हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल. मित्रांनो, आज दिनांक एकोणीस मार्च दोन हजार चोवीसला सोयाबीनची सर्वात जास्त आलेली आवक पुढील बाजार समितीमध्ये आहे. अमरावती बाजार समिती आवक चार हजार दोनशे सत्तावन्न क्विंटल, कारंजा बाजार समिती आवक चार हजार क्विंटल, अकोला बाजार समिती आवक दोन हजार आठशे सहा क्विंटल, रिसोड बाजार समिती आवक एक हजार नऊशे दहा क्विंटल आणि मेहकर बाजार समिती आवक एक हजार दोनशे दहा क्विंटल. मित्रांनो, आपण जर एकूण आवकचा विचार केला तर दिनांक अठरा मार्च दोन हजार चोवीसला एकूण आवक होती चौतीस हजार दोनशे ब्याऐंशी क्विंटल आणि आज दिनांक एकोणीस मार्च दोन हजार चोवीसला एकूण आवक आहे एकवीस हजार दोनशे एक्क्याण्णव क्विंटल, म्हणजे इथे अकरा हजार नऊशे एक्क्याण्णव क्विंटलने आवक आपल्याला कमी आलेली पाहायला मिळतं. मित्रांनो, आपण जर दरांचा विचार केला तर दिनांक अठरा मार्च दोन हजार चोवीसला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा चार हजार पाचशे ऐंशी रुपये प्रति क्विंटल होता आणि आज दिनांक एकोणीस मार्च दोन हजार चोवीसला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा पाच हजार तीस रुपये प्रति क्विंटल आहे, म्हणजे इथे चारशे पन्नास रुपये प्रति क्विंटलने दर आपल्याला वाढलेला पाहायला मिळतो.
मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला जरूर कमेंट्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या मित्रांना जरूर शेअर करा. धन्यवाद.